Digambara Digambara Shripadvallabh Digambara, Digambara Digambara Shri Swami Samarth Digambara. आज या कलियुगामध्ये, या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकजण आपल्या आपल्या समस्येने त्रासलेला आहे आणि प्रत्येकाला एक मार्ग हवा आहे. हा मार्ग शोधायचा असेल तर अध्यात्माची गरज तुम्हाला भासणारच आहे, कारण अध्यात्म तुम्हाला मनशांती प्रदान करतं आणि जेव्हा आपल्याला मनशांती लाभते तेव्हा आपोआप आपल्याला मार्ग सुचत जातात. तोपर्यंत आपल्या डोळ्यासमोर असतो तो फक्त अंधार. हा अंधार दूर करायचा असेल तर आपल्याला आपल्या गुरूंचं बोट धरायचं आहे आणि एक एक पाऊल पुढे टाकायचं आहे. जेव्हा गुरूंचा आशीर्वाद, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, जेव्हा आपले दत्त महाराज आपलं बोट धरतात तेव्हा मात्र आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला समजत जातं आणि मग आपलं आयुष्य सुखाने आनंदाने भरून जातं. आपल्या आयुष्यात फक्त एकच नाम उरतं, ते नाम म्हणजे दत्त दत्त आणि दत्त. तर स्वामी भक्त हो, तुम्हालाही याचा अनुभव घ्यायचा असेल आणि तुमच्या आयुष्यातील सगळी संकटं, सगळी दुःख दूर व्हावी असं वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आजच्या व्हिडिओमध्ये जे स्तोत्र सांगितलेलं आहे ते तुमच्या सगळ्या दुःखांचा नायनाट करण्यासाठीच आलेला आहे. आणि हा व्हिडिओ जर तुमच्या डोळ्यासमोर आला आहे तर हा केवळ योगायोग नसून दत्त महाराजांची तुमच्यावर कृपा आहे आणि म्हणूनच त्यांनी तुम्हाला हा मार्ग दाखवला आहे. तर आजचे हे जे स्तोत्र आहे ते अतिशय दिव्य असून दत्तात्रय महाराजांचं साक्षात दर्शन घडवणारा हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. हे स्तोत्र श्री नारद पुराणातील असून ते स्वतः श्री नारद मुनींनी रचलेलं आहे. नारद मुनींच्या नामस्मरणाबाबत आपण सर्वजण जाणतो. सतत भगवान नारायणाच्या नामाचा नामघोष करत नारद मुनींनी वैकुंठाचे कायम सदस्यपद आणि भगवंताच्या हृदयात प्रवेश मिळवला होता. भगवान दत्तात्रय हेच भगवान विष्णू असून यांच्या नाना रूपधर ख्यातीची नारद मुनींना कल्पना होती, ते खरं आहे. या स्तोत्राची रचना करताना नारद मुनींनी सामान्य जनास सहज आकलन व्हावे आणि सर्वांकडून स्तुतिरूप स्मरण भक्ती व्हावी ही इच्छा समोर ठेवली होती. दत्तात्रेय नमोस्तुते हे ध्रुपद आणि नाना परीने दत्त महाराजांची आळवणी करणारे हे स्तोत्र रचताना दत्त महाराजांच्या दर्शनाची अभिलाषा नारद मुनींना असावी आणि म्हणूनच सामान्य जनांसाठी त्यांनी ही रचना केली होती. हे स्तोत्र शत्रूंचा नाश करणारे तसेच शास्त्रज्ञान व प्रत्यक्ष ब्रह्मानुभव देणारे असून याच्या पठणाने सर्व पापांचे शमनही होते, सर्व दुःखातून मुक्तता देखील होते. तर आजचं हे स्तोत्र शेवटपर्यंत आवर्जून ऐका.
जटाधरं पांडुरंग शूलहस्त कृपानिधिं सर्वरोगहरं देव दत्तात्रेयं हं भजे. अस्य श्री दत्तात्रेय स्तोत्रमन्त्रस्य भगवान नारद ऋषी, अनुष्टुपछंद, श्री दत्त परमात्मा देवता, श्री दत्त प्रीत्यर्थे जपे विनियोग. जगत उत्पत्तिकर्ते च स्थिती संहार हेतवे भवपाश विमुक्ताय दत्तात्रेय नमोस्तुते. जरा जन्म विनाशाय देह शुद्धीकराय च दिगंबर दयामूर्ते दत्तात्रेय नमोस्तुते. कर्पूरकांतिदेहाय ब्रह्ममूर्तिधराय च वेदशास्त्रपरिज्ञाय दत्तात्रेय नमोस्तुते. ह्रस्वदीर्घकुशस्थूलं नाम गोत्रं विवर्जितं पंचभूतकदीप्ताय दत्तात्रेय नमोस्तुते. यज्ञभोक्ते च यज्ञाय यज्ञरूपधराय च यज्ञप्रियाय सिद्धाय दत्तात्रेय नमोस्तुते. आदौ ब्रह्मा मध्यं विष्णुरन्ते देव सदाशिव मूर्तित्रयस्वरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. भोगालयाय भोगाय योगयोग्याय धारिणे जितेन्द्रियाजितज्ञाय दत्तात्रेय नमोस्तुते. दिगंबराय दिव्याय दिव्यरूपधराय च सदोदितं परब्रह्म दत्तात्रेय नमोस्तुते. जम्बूद्वीप महाक्षेत्र मातापुरनिवासिने जय मानसतां देवं दत्तात्रेय नमोस्तुते. भिक्षाटनं गृहे ग्रामे पात्रं हेममयं करे नानास्वादं मयि भिक्षा दत्तात्रेय नमोस्तुते. ब्रह्मज्ञानमयी मुद्रा वस्त्रे चाकाशभूतले प्रज्ञानघनबोधाय दत्तात्रेय नमोस्तुते. अवधूत सदानंद परब्रह्मस्वरूपिणे विदेहदेहरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. सत्यनरूप सदाचार सत्यधर्मपरायण सत्याश्रय परोक्षाय दत्तात्रेय नमोस्तुते. शूलहस्त गदापाणे वनमाला सुकंधर यज्ञसूत्रधर ब्रह्मन् दत्तात्रेय नमोस्तुते. क्षराक्षर स्वरूपाय परात्परतराय च दत्तमुक्ती परं स्तोत्र दत्तात्रेय नमोस्तुते.
दत्त विद्याढलक्ष्मीश दत्त स्वात्मस्वरूपिणे गुणानिर्गुणरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. शत्रुनाशंकरं स्तोत्र ज्ञानविज्ञानदायकं सर्वपापशमं याति दत्तात्रेयं नमोस्तुते. इदं स्तोत्रं महादेव्यं दत्तप्रत्यक्षकाकरं दत्तात्रेय प्रसादाच्च नारदेन प्रकीर्तितम्. इति श्रीनारदपुराणे नारदविरचित दत्तात्रय स्तोत्र सुसंपूर्णं. श्री श्रीपादवल्लभचरणार्पणमस्तु. श्री दत्तात्रेय चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. तर हे स्तोत्र अगदी 5 ते 7 मिनिटाचं आहे, पण हे 5 ते 7 मिनिटाचं स्तोत्र तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ जेव्हा जमेल तेव्हा वाचलं, ऐकलं तर निश्चितपणे तुमच्या समस्या लवकरात लवकर संपतील आणि तुमचं आयुष्य हे दत्तमय होऊन जाईल. आणि एकदा की आयुष्य दत्तमय झालं की मग आपल्याला कशाचीच फिकीर उरत नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ न चुकता लिहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. धन्यवाद.